नमस्कार, मस्त मराठी कट्ट्याच्या या भागात तुम्हा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत आहे. दरवेळी एक वेगळं निमित्त घेऊन आपण कट्ट्यावर भेटत असतो. आजही आपलं एक असंच विशेष निमित्त आहे आणि त्यासाठी आपल्या कट्ट्यावर आलेली आहे sneha Nagarkar. स्नेहाचं शिक्षण, पदवीपर्यंतचं शिक्षण रुईया महाविद्यालयातून इतिहास या विषयातून झालेलं आहे आणि त्यानंतर पदव्युत्तर शिक्षण पुरातत्वशास्त्रातून डेक्कन कॉलेज पुणे येथून झालेलं आहे. गेली 8 वर्ष ती इतिहास विषयाचं अध्यापन करते आणि त्याचबरोबर वस्तू संग्रहालय शास्त्र आणि संस्कृत या विषयांचाही तिचा अभ्यास आहे. आज आपण आपल्या कट्ट्यावर साजरा करतोय ऐतिहासिक वारसा दिन, जागतिक ऐतिहासिक वारसा दिन म्हणजेच world heritage day आज आपण कट्ट्यावर साजरा करतोय. आणि या निमित्ताने आज स्नेहा आपल्याला मुंबईतल्याच अशा काही ठिकाणांबद्दल सांगणार आहे जिथे आपला त्यांच्याशी रोजचा संबंध येतो, आपण रोज त्या ठिकाणांकडे जातो, पण खरं आपल्याला माहीत नसतं की त्यांना काय ऐतिहासिक महत्व आहे. स्नेहा, तू अशाच ठिकाणांबद्दल आम्हाला सांगणार आहेस, तर तू पहिलंच कोणतं ठिकाण सांग?
तर सगळ्यात पहिली जी जागा आहे ती म्हणजे जोगेश्वरीच्या गुफा किंवा जोगेश्वरीची लेणी.
हो.
तर जोगेश्वरी हे सबब म्हणून आपल्याला माहिती आहे, पण त्याचं नाव मुळात कसं पडलं तर ते या लेण्यांमुळे पडलेलं आहे. आणि मुळात तुम्हाला मी एक सांगते की जोगेश्वरी हे काही त्याचं ओरिजिनल नाव नाही.
अच्छा.
तिथे या ज्या गुफा आहेत या साधारण 6व्या शतकाच्या पूर्वार्धात कोरल्या गेल्या.
हम्म.
ही पश्चिम महाराष्ट्रातली किंवा अदर मुंबईतली सगळ्यात जुनी हिंदू गुफा आपण असं म्हणू शकतो. आणि जोगेश्वरीचा जो मूळ शब्द आहे तो म्हणजे योगेश्वर या अर्थाने आहे.
अच्छा.
आणि योगेश्वर म्हणजे अर्थातच भगवान शिव किंवा भगवान शंकर. तर ते तिथे त्यांची पूजा, त्यांची उपासना केली जात असल्यामुळे त्याला त्याचं आधी नाव असं योगेश्वर होतं. आणि नंतर तिथे जेव्हा पाठारे प्रभू गुजरातेतून मुंबईत आले, त्यांची देवी होती योगेश्वरी, आणि मग तिथे योगेश्वरी देवीची उपासना सुरू झाली आणि हळूहळू योगेश्वराचं अस्तित्व हळूहळू म्हणजे विस्मृतीत गेलं. आणि मग त्याच्यानंतर योगेश्वरीची तिथे प्रतिष्ठापना होऊन योगेश्वरीची जोगेश्वरी झाली आणि त्या संपूर्ण एरियाला जोगेश्वरी हे नाव पडलं. आणि शिल्प जरी तिथे फार नसली तरी त्याचा जो एकंदर प्लॅन आहे तो थोडाफार एलिफंटाशी मिळता जुळता आहे. वॉल्टर स्पिंक नावाचे खूप मोठे म्हणजे आर्ट हिस्टोरियन आहेत, म्हणजे कले इतिहासाचे खूप मोठे अभ्यासक आहेत आणि त्यांनी या सगळ्या जोगेश्वरी गुफेवर खूप चांगलं आर्टिकल लिहिलेलं आहे. आणि त्यांनी ही जी सगळी जोगेश्वरी गुफा आहे त्याचा इतिहास दंडींचा एक दशकुमार चरित्र नावाचा ग्रंथ आहे, साधारण इसवी सनाच्या 6व्या 7व्या शतकातला. तर त्याचा आधार घेऊन त्यांनी याचा इतिहास मांडण्याचा, म्हणजे साधारण कोणी या गुफांचं पेट्रनेज, कोणी या गुफांना पेट्रनेज दिलं असेल हे साधारण त्यांनी त्याच्यातून मांडलेलं आहे. आणि त्यांनी अर्थातच त्याची तुलना घारापुरी आणि अजंताच्या बौद्ध लेण्यांशीही केलेली आहे. दुसरं म्हणजे आता उत्तर मुंबईतून आपण जरा सोबो म्हणजे साऊथ मुंबईकडे जाऊया. दक्षिण मुंबईत अशी एक जागा आहे की जिचा इतिहास म्हणजे पारंपरिक इतिहास तर रामायण काळापर्यंत जातो, पण इतिहास म्हणायला गेला तर अगदी 11व्या 12व्या शतकापर्यंत जातो आणि ते म्हणजे बाणगंगा.
हां.
आणि बऱ्याच लोकांना म्हणजे बाणगंगेबद्दल माहिती नसतं किंवा त्याचीही परिक्रमा केली जाते हे माहिती नसतं.
हम्म.
तर ह्याची जी आख्यायिका आहे ती म्हणजे बाणगंगा हे नाव कसं पडलं, तर एक जी गोष्ट आहे की राम जेव्हा म्हणजे सीतेच्या शोधात निघाले होते, राम आणि लक्ष्मण, तेव्हा ते इथे या डोंगरापाशी पोचले मुंबईजवळच्या आणि त्यांना खूप तहान लागली आणि म्हणून लक्ष्मणाने एक बाण रोवला जमिनीत आणि तिथून भोगवती नदी जी आहे ती आली.
हम्म.
आता भोगवती म्हणजे काय, तर गंगेची एकूण 3 पात्र आहेत अशी कल्पना आहे. स्वर्गात वाहणारी ती म्हणजे मंदाकिनी, पृथ्वीवर वाहणारी ती म्हणजे भागीरथी आणि पाताळात वाहणारी ती म्हणजे भोगवती.
हम्म.
तर ती पाताळ गंगा ती बाहेर आली आणि तिथे हे मोठं कुंड निर्माण झालं. त्याचबरोबर तिथे एका वाळूचं लिंग म्हणजे वालुकेश्वर ची निर्मिती रामाने केली, कारण त्याला शिवाचं पूजन करायचं होतं. तोच हा वालुकेश्वर किंवा वाळकेश्वर.
वाळकेश्वर.
वाळकेश्वरचा जो संबंध आहे तो परशुरामाशी पण लावला जातो. तिथे एक परशुरामाचं आधुनिक मंदिर सुद्धा आहे.
हम्म.
त्याचबरोबर लक्ष्मी नारायण, बालाजी, गणपती, विठ्ठल रखुमाई यांचीही मंदिरं त्या बाणगंगेच्या परिसरात आहेत. त्याच पद्धतीने त्या बाणगंगेची परिक्रमा केली जाते आणि प्रत्येक मंदिराला भेट दिली जाते.
अच्छा.
त्याचप्रमाणे गौड सारस्वत लोकांचे काही मठही तिथे आहेत.
हम्म.
काही सिद्धयोगींनी तिथे समाधी घेतली अशाही काही आख्यायिका त्या कुंडाच्या बाबतीत आहेत. खूप मोठा इतिहास त्या संपूर्ण स्थळात दडलेला आहे आणि एक तीर्थ म्हणून बाणगंगेचा आपण नक्कीच विचार केला पाहिजे. एक म्हणजे त्याचं महात्म्यही आपल्याला स्कंदपुराणात सापडतं. स्कंदपुराणातही त्याची महती सांगितली गेलेली आहे.
आपण उत्तर मुंबई आणि दक्षिण मुंबई आता अजून थोडं पुढे जाऊया. तू आम्हाला fort या परिसराविषयी काही सांगू शकशील का?
हो, की हा fort साधारण 17व्या शतकात बांधण्यात आला. नंतर 18व्या शतकात मराठ्यांच्या आणि फ्रेंच लोकांच्या कारवायांमुळे त्याची तटबंदी आणि बुरुज वाढवण्यात आले.
नंतर दुर्दैवाने असं झालं की 19व्या शतकाच्या सुरुवातीला म्हणजे पहिल्या दशकात भयंकर आग लागली, तिथे प्रचंड आग लागली. आणि मग नंतर तत्कालीन जे मुंबईचे गव्हर्नर होते डंकन म्हणून, त्यांनी लंडन शहराचे नकाशे मागवून परत तो किल्ला मजबूत केला, वसाहत तिथे केली. 1860 म्हणजे साधारण 1862 ते 1867च्या काळात हा किल्ला पाडण्यात आला. आणि या किल्ल्याला एकंदर 3 दरवाजे होते, एक बाजार गेट, एक अपोलो गेट आणि churchgate.
तिथल्या भागात फिरताना अनेकदा दिसतं ते ते म्हणजे जूनचं प्रार्थना स्थळही तिथेच आहे.
हो हो.
त्याबद्दल आम्हाला सांग ना.
जूनची अनेक प्रार्थना स्थळं ही दक्षिण मुंबईत आहेत. म्हणजे एक नेसेट एलियाहू म्हणून इथे कालाघोडाला आहे, त्याच पद्धतीने भायखळ्याला आहे. पण सगळ्यात जुनं जे ज्यू लोकांचं प्रार्थना स्थळ आहे ते म्हणजे गेट ऑफ मर्सी सिनेगॉग, जे मस्जिद एरियात आहे.
हम्म.
म्हणजे आता इथे मी विशेष सांगू इच्छिते की हे जे नाव मस्जिद आहे ते कुठल्याही इस्लाम धर्माच्या मशिदीशी याचा संबंध नाहीये.
अच्छा.
या ज्यू लोकांच्या सिनेगॉगला लोकल भाषेत मस्जिद असं म्हणत. तर भारतात जे यहुदी लोक किंवा ज्यू लोक आहेत त्यांचे 3 वर्ग आहेत, म्हणजे बेने इस्रायली, बगदादी आणि कोचिन ज्यूज. त्याच बेने इस्रायली कम्युनिटीतला एक श्यामजी दिवेकर नावाचा माणूस होता जो इंग्रजांच्या सैन्यात होता. आणि साधारण म्हणजे जेव्हा इंग्रजांचा आणि टिपू सुलतानची जेव्हा युद्ध चालू होती तेव्हा एका युद्धात टिपू सुलताननी त्याला पकडलं आणि जेव्हा त्याला युद्ध कैदी म्हणून नेण्यात आलं तेव्हा त्याला त्या कॅम्पमध्ये त्याचा भाऊ पण भेटला. आणि आता या सगळ्या युद्ध जे कैदी होते त्यांना सगळ्यांना फाशी देण्यात येणार होती. पण टिपूची जी आई होती तिला असं लक्षात आलं की हे जे दोन भाऊ आहेत हे यहुदी आहेत आणि हे इस्लाम धर्मियांच्या जवळचे आहेत, तर म्हणून त्यांना तिने माफ केलं, म्हणजे मर्सी दाखवली थोडक्यात म्हणजे. आणि नंतर अर्थातच हे दोन भाऊ तो म्हणजे त्यांनी इंग्रजांची नोकरी सोडून ते मुंबईत स्थायिक झाले आणि एक कृतज्ञता म्हणून त्यांनी हे गेट ऑफ मर्सी सिनेगॉग, कारण त्यांना दया दाखवण्यात आली होती म्हणून हे गेट ऑफ मर्सी सिनेगॉग नावाचं सिनेगॉग त्यांनी बांधलं.
अच्छा.
आणि आता जिथे सॅम्युअल स्ट्रीट आहे, म्हणजे अगदी मोहम्मद अली रोडच्या ऑफ मोहम्मद अली रोड आपण म्हणू शकतो, तिथे हे सिनेगॉग आहे. फारसं लोकांना ते माहिती नाहीये, पण खूप सुंदर असं त्याचं स्ट्रक्चर आहे आणि साधारण 1860च्या सुमारास त्याचा जीर्णोद्धार करण्यात आला आणि आजही तिथे अनेक बेने इस्रायली लोक जातात.
दक्षिण मुंबईत आपण फिरतोय, आपण तिथली विविध ठिकाणं बघितली, पण दक्षिण मुंबईचा विचार करताना खरेदी हा शब्द आला की आपल्या सगळ्यांना भुलेश्वर आठवतं.
<laughs> बरोबर बरोबर.
तर भुलेश्वरचं काय असं महत्व आहे?
मुंबईतलं एकमेव सूर्य मंदिर हे भुलेश्वरमध्ये आहे.
हम्म.
एक गुजराती गृहस्थ होते, हरजीवनजी वसंतजी मणियार म्हणून, त्यांनी हे मंदिर बांधायला सुरुवात केली आणि दुर्दैवाने ते मंदिराचं बांधकाम पूर्ण करू शकले नाही, त्याच्या आधीच ते गेले. पण त्यांच्या ज्या पत्नी होत्या राधाबाई, त्यांनी हे मंदिर बांधून पूर्ण केलं आणि 1899 साली हे मंदिर बांधून पूर्ण झालं. आणि हे मुंबईतलं एकमेव सूर्य मंदिर आहे. ह्याचं जे स्थापत्य आहे ते भारतीय आणि युरोपीय अशा दोन्ही स्थापत्य शैलींचा संगम आहे. आणि काही वास्तुविशारदांच्या प्रमाणे म्हणजे त्यांचं मत असं आहे की जे प्रसिद्ध मुंबादेवीचं मंदिर आहे त्याच्या स्थापत्याशी या मंदिराच्या स्थापत्याचं आपण म्हणू शकतो सिमिलॅरिटी किंवा साधर्म्य आहे असं आपण म्हणू शकतो.
आता आपण इतक्या वेळामध्ये दक्षिण मुंबई, उत्तर मुंबई असं दोन्हीकडची वैशिष्ट्यपूर्ण ठिकाणं पाहिली, पण आता शेवटी शेवटी आपण मध्य मुंबईतलं एखादं वैशिष्ट्यपूर्ण ठिकाण असं म्हणताना तू काय सांगशील?
dharavi माहितीये <laughs> कोणाला नाही माहिती, म्हणजे खूप प्रसिद्ध आपण असं म्हणू शकतो.
हो, कोणाला नाही माहिती.
पण dharavi म्हणजे किल्ला आहे हे बऱ्याच लोकांना माहिती नसतं.
हम्म.
म्हणजे dharavi बस डेपो जवळ एक काळा किल्ला नावाची जागा आहे आणि हा किल्ला जॉन हॉर्न नावाच्या एका ब्रिटिश अधिकाऱ्याने बांधला आणि साधारण 1730च्या दशकात हा किल्ला बांधला.
हम्म.
मुख्य म्हणजे फ्रेंच लोकांकडून आणि मराठ्यांकडून जे डेंजर होतं, जो धोका होता तो काउंटर करायला म्हणून हा किल्ला बांधला असंही काही लोक म्हणतात. आणि या किल्ल्याचं वैशिष्ट्य असं की त्याला दार नाही.
हम्म.
तर मग चढायचे कसे, कारण तो काळ आपण जर इमॅजिन केला तर आजूबाजूला सगळी खाडी होती.
हो. हम्म.
आज जसे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते किंवा एवढी सेटलमेंट आहे तसं काही तिथे नव्हतं. तर बोटीने जायचे लोक आणि मग शिड्या सोडल्या जायच्या आणि शिड्यांमधून ते त्या किल्ल्यात प्रवेश करायचे. आणि मुख्य म्हणजे त्याला काळा किल्ला हे नाव का पडलं, तर एक यशवंत रायकर म्हणून लेखक आहेत, म्हणजे इतिहास तज्ज्ञ आहेत, तर त्यांचं असं मत आहे की काळा किल्ला म्हणजे तिथे बहुधा दारूचं कोठार असावं, म्हणजे युद्धासाठी लागणारी जी सामग्री आहे तिथे ती सामग्री असल्यामुळे त्याला काळा किल्ला हे नाव पडलेलं असेल. आणि मुंबईत जे अनेक किल्ले आहेत, म्हणजे सायन इथे आहे, शिवडीला आहे, माहीमला आहे, बांद्र्याला आहे, असे अनेक जे मुंबईत किल्ले आहेत त्याच्या dharaviच्या किल्ल्याचं नक्कीच स्थान विशेष होतं.
world heritage day या निमित्ताने आपण मुंबईतली जवळपास 6-7 ठिकाणांबद्दल माहिती मिळवली आजच्या भागामध्ये. स्नेहाच्या बोलण्यातून तुम्हाला एक जाणवलं असेल की ती विविध संदर्भ देते, गोष्टी सांगते आणि त्यामुळे आपोआपच आपल्याला त्या ठिकाणांबद्दल कुतूहल निर्माण होतं आणि स्वतः आपण अभ्यास करावा असं आपल्या स्वतःला वाटतं. मीही स्नेहाबरोबर अशा विविध ठिकाणी फिरलेले आहे आणि त्यातूनच मला तिचं हे वैशिष्ट्य जाणवलेलं आहे. तिचा जो अभ्यास आहे तो आपल्या तिच्या सांगण्यातून आपल्याला जाणवतो. स्नेहा, तुझ्या विविध उपक्रमांबद्दल आम्हाला सांग, म्हणजे प्रेक्षकांनाही कधी तुझ्याकडची ही माहिती जर मिळवायची असेल तर त्यांना काय करता येईल?
नक्कीच मला आवडेलच सांगायला.
मला म्हणजे मी जेव्हा MA झाले तेव्हा माझ्या वर्गात शिकणाऱ्या एक सिनियर बाई होत्या, तर त्यांनी एक हेरिटेज टूर कंपनी सुरू केली होती, पण दुर्दैवाने तो आमचा प्लॅन फसला. त्याच्यानंतर मी शिक्षण क्षेत्रात शिरले आणि गेले आता जवळजवळ 2011 पासून मी याच क्षेत्रात आहे आणि त्याचबरोबर हळूहळू माझं संशोधनही सुरू झालं आणि हा सगळा जो हेरिटेज कंपनीचा जो भाग होता तो मागे पडत गेला. तरी मी असं म्हणेन की मध्ये मध्यंतरीच्या काळात रुईयाच्याच मुलांना डॉक्टर सूरज पंडित कान्हेरीला घेऊन गेले होते, तेव्हा मी त्यांच्याबरोबर गेले होते आणि त्यांनी मला तिथे बोलण्याची संधी दिली. त्याच पद्धतीने आपल्याच रुईया कॉलेजच्या एक काय म्हणू शकतो हेरिटेज क्षेत्रात काम करणाऱ्या श्रद्धा भाटोडेकर म्हणून आहेत, मला सिनियर होत्या त्या, तर त्यांनी मला कान्हेरीचा एक वॉक घेण्याची संधी दिली आणि ह्याच्यातून हळूहळू माझा कॉन्फिडन्स बूस्ट झाला. पण माझ्या हेरिटेज वॉक्स माझे जे सुरू झाले रेग्युलर बेसिसवर, ह्याचं श्रेय मी माझ्या गुरुच म्हणेन, मी त्यांना गुरुच आहेत त्या माझ्या रुईयाच्या ज्या इतिहासाच्या प्राध्यापक आहेत, प्राध्यापिका डॉक्टर मोहसिना मुकदम यांनाच देईन. कारण त्यांचा मला एक दिवस फोन आला की रुईया जे बीव्होक डिपार्टमेंट आहे त्यांच्या त्या ज्युनियर कॉलेजच्या मुलांसाठी एक कान्हेरीचा वॉक घ्यायचा, तर तू घेशील का? आणि मी अशा संधीच्या शोधातच होते आणि मी तयार झाले आणि मी त्या मुलांचा तो वॉक घेतला आणि तो खूप यशस्वी झाला वॉक. आणि तो मी कान्हेरीचा पहिल्यांदा स्वतंत्रपणे असा घेतलेला वॉक होता. आणि त्याच्यानंतर मी जुलैमध्ये सहापीडिया नावाची एक दिल्लीची संस्था आहे त्यांच्याबरोबर कान्हेरीचा एक वॉक घेतला आणि त्या वॉकला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. म्हणजे लोकं फार नव्हती पण फीडबॅक चांगला मिळाला. आणि मग त्यानंतर मी मुंबईतली बरीच प्राचीन स्थळं कव्हर केलेली आहेत. म्हणजे आधी कान्हेरी केलं, मग जोगेश्वरी केलं, मग मंडपेश्वर केलं, मग आपली जी महाकालीची लेणी आहेत ती केली, एलिफंटा केलं, बाणगंगा केलं, अंबरनाथचं मंदिर केलं. तर अशी अनेक ठिकाणं मी त्यांच्याबरोबर केलेली आहेत. त्याचबरोबर जे नेहरू सेंटर जे डिस्कवरी ऑफ इंडियाचं जे एक्झिबिशन आहे तिथे काही NGOच्या संबंधित मुलांना मी दोनदा तिथे सहापीडियाच्या थ्रू घेऊन गेले. आणि असं सगळं चालू असताना मला असं वाटलं की सहापीडियाबरोबर तर मी करणारच आहे, पण स्वतःचं काहीतरी करावं. कारण थोडं मला काय वाटतं की या अशा वॉक्स करताना थोडं पॉप्युलर एलिमेंट त्याच्यात जास्ती असतो आणि मला वाटतं की थोडा अकॅडमिक एलिमेंटही यावा. तर त्याच्यासाठी म्हणून मी ऑगस्ट महिन्यात अभिजात कल्चरल हेरिटेज टूर्स नावाची स्वतःची एक कंपनी सुरू केली आणि त्याच्या थ्रू मी इंडिपेंडेंटली सुद्धा वॉक्स घेते. आणि आत्ताच म्हणजे मी मुंबई विद्यापीठाच्या संस्कृत विभागाच्या MAच्या विद्यार्थ्यांना आणि काही प्राध्यापकांना एलिफंटाला नेलं होतं. आणि तिथे म्हणजे जी सगळं म्हणजे वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून तर मी समजावून सांगतेच, पण त्याच पद्धतीने त्याच्या मागची जी मायथॉलॉजी आहे धार्मिक त्याचं काय बॅकग्राऊंड आहे, आयकोनोग्राफी म्हणजे मूर्तिशास्त्र काय आहे. आणि मी इथे अगदी मनापासून एक उल्लेख असा करेन की हे जे मी काही शिकले कान्हेरीबद्दल असेल किंवा एलिफंटाबद्दल असेल, तर हे बहुतांश मी म्हणजे थोडंफार माझं स्वतःचं वाचन आणि चिंतन आहेच, पण त्याच्यात सिंहाचा वाटा हा डॉक्टर सूरज पंडित सरांचा आहे. त्याचबरोबर माझ्या ज्या मेंटॉर आहेत डॉक्टर प्राची मोघे यांनी मला ह्या सगळ्या माझ्या प्रवासात खूप मार्गदर्शन केलेलं आहे, खूप प्रोत्साहन दिलेलं आहे. मोहसिना मॅडम तर माझ्या पाठीशी सतत असतातच. तर या सगळ्या गुरुजनांमुळे सुद्धा इथपर्यंतचा प्रवास माझा होऊ शकलेला आहे. ऑक्टोबर महिन्यात दसऱ्याच्या मुहूर्तावर मी पांचजन्य कल्चरल हेरिटेज इनिशिएटिव्ह नावाचा एक कल्चरल हेरिटेज प्लॅटफॉर्म सुरू केला, ज्याच्या थ्रू मी असे म्हणजे भारतीय इतिहास, संस्कृती, विशेष करून प्राचीन काळ याच्याशी म्हणजे याच्याशी संबंधित असे छोटे कोर्सेस घेते.
हम्म.
म्हणजे असे 6 महिने 3 महिने नाही, पण 2 दिवस 3 दिवस असे किंवा छोटे वर्कशॉप्स असतील. तर मध्ये मी पार्ल्याला एका ठिकाणी रामायणाचे वर्ग घेतले लहान मुलांसाठी, किंवा म्हणजे वेलिंगकर इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटला एन्शियंट बिझनेस डिझाईन्स या विषयावर एक 3 तासाचं त्या मुलांबरोबर वर्कशॉप घेतलं. तर आताशी सुरुवात आहे, तर हळूहळू या दृष्टीने मलाही करायचं आहे. म्हणजे आता एक लहान मुलांचं शिबिर घेण्याचं माझ्या डोक्यात आहे, किंवा पुढे रामायण, महाभारत, भागवत पुराण याच्यावर अभ्यास वर्ग घेण्याचा, पण इथे ऐतिहासिक दृष्टिकोनातून अभ्यास वर्ग घेण्याचाही माझा विचार आहे. मला काय वाटतं की जेव्हा आपण जनजागृती करतो तेव्हाच पुढे संवर्धन या वारशाची काळजी होऊ शकते.
हम्म.
जोपर्यंत मला माहीतच नाहीये, जोपर्यंत मला एखाद्या गोष्टीचं महत्वच नाहीये, तोपर्यंत मी ती गोष्ट करूच शकणार नाही किंवा मला त्याच्याबद्दल काही वाटणारच नाही.
बरोबर.
तर माझा जो एक जे ब्रीद वाक्य आहे माझ्या दोन्हीही इनिशिएटिव्हचं आहे, व्हेंचर्सचं, ते म्हणजे अवेअरनेस. आणि अभिजातचं तर असंच आहे, ते म्हणजे अवेअरनेस थ्रू ट्रॅव्हल.
हम्म.
म्हणजे मजा करणं, नवीन नवीन ठिकाणं बघणं तर आलंच, पण त्याचबरोबर ती तिथपर्यंत ते मर्यादित राहू नये, त्याच्या पलीकडे जाऊन तुमच्या मनात त्या स्थळाविषयी आपुलकी निर्माण झाली पाहिजे.
हम्म.
आणि त्या आपुलकीतून, आपुलकी म्हणजे मालकी हक्क नाही,
बरोबर.
त्या आपुलकीतून त्याच्या संवर्धनासाठीचं कार्य पुढे झालं पाहिजे.
आपण नेहमी ऐतिहासिक वास्तू म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर नेहमी दुर्ग, किल्ले येतात, पण आपल्या आजूबाजूला अशा काही वास्तू असतात, अशी काही ठिकाणं असतात की ज्यांना ऐतिहासिक महत्व आहे हे आपल्याला लक्षातच आलेलं नसतं, कारण आपण त्याचा अभ्यास केलेला नसतो. आजच्या भागात आपण अशाच काही ठिकाणांबद्दल माहिती घेतली, त्यांचं ऐतिहासिक महत्व जाणून घेतलं आणि जसं स्नेहा म्हणाली तसं जेव्हा ही माहिती असते, जेव्हा आपण अशी अभ्यासपूर्ण भेट त्या ठिकाणांना देतो, तेव्हाच त्या ठिकाणांबद्दल आपल्या मनात आत्मीयता निर्माण होते आणि ही आत्मीयता निर्माण होणं गरजेचं आहे. स्नेहा, तुझ्या पुढील येणाऱ्या उपक्रमांसाठी मस्त मराठी कट्ट्याकडून तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you. माझ्यातर्फेही मस्त मराठी कट्ट्याच्या संपूर्ण टीमला मनापासून आभार. Thank you so much.
नक्कीच आम्हालाही आनंद आहे की या भागाच्या निमित्ताने आम्ही तुझ्यामार्फत ही अभ्यासपूर्ण माहिती आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू शकलो. तर मंडळी, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे आम्हाला प्रतिक्रियांमधून नक्की कळवा आणि
मस्त मराठी कट्ट्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
म्हणजेच पसंती द्या, पसरवा आणि नोंदणी करा. येणाऱ्या आगामी भागांची तत्काळ माहिती मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तोपर्यंत
आनंदी रहा, मस्त रहा.
धन्यवाद.
नमस्कार.